नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओतून मिळून जातील. तर आजचा माझा विषय आहे तो म्हणजे स्वामी सेवा आणि मांसाहार. तर बघा, असे असंख्य लोक आहे की ज्यांना स्वामी सेवा करायची आहे, ते अजून स्वामी सेवेमध्ये सहभागी झालेले नाही, परंतु त्यांच्या मनात अशी भीती आहे की स्वामी सेवेमध्ये यायचं, स्वामी सेवा करायची म्हणजे खूप निर्बंध, खूप नियम, खूप अटी आणि त्या अटींचं नियमांचं पालन करावं लागतं. जर आपल्याकडून पालन झालं नाही तर स्वामी आपली स्वा सेवा ही मान्य करत नाही. परंतु असं काहीच नाही आहे. ज्या कोणा स्वामी सेवकांना स्वामी भक्ती करायची आहे, स्वामी सेवा करायची आहे, त्यांनी स्वामी सेवा कराच. परंतु जर तुम्ही मांसाहार करत असाल तर अजिबात घाबरू नका, कारण स्वामी असे म्हणत नाही की तुम्ही मांसाहार केला मग तुम्ही स्वामी सेवा करू नका, तुम्ही माझी भक्ती करू नका. हे आपल्याच मनातली एक शंका असते. जर तुम्ही स्वामी सेवा करत आहात आणि मांसाहारही करत आहात तर तुम्हाला काही थोडेफार नियम पाळायचे आहे, अटी आहे त्या पाळायच्या आहे, त्याचं पालन करायचं आहे. म्हणजे तुम्ही जी स्वामी सेवा करत आहात ती स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. हे बघा, आपण मानव जाती आहेत. आपल्या सर्वांमध्ये क्राम काम, क्रोध, मोह, मत्सर या भावना आहेत. त्यामुळे त्या भावना आपण काही संपवू शकत नाही. म्हणूनच जर आपण मांसाहार करत असेल तर त्या मांसाहाराला निर्बंध घालायचा, आळा घालायचा हेही आपल्या हातात आहे, किंवा आपल्याला या गोष्टीवर निर्बंध घालायचा आहे. स्वामी सेवा करणारी प्रत्येक व्यक्ती ही मांसाहार करत नाही असं नाही. असे बरेचसे स्वामी सेवक आहे की जे स्वामी सेवाही करतात आणि मांसाहारही करतात. मग स्वामी त्यांची सेवा, त्यांची जी काही भक्ती आहे ती मान्य करत नाही का? हो, करतातच. स्वामी महाराज आपल्या भक्तीचे भुकेले आहेत. जे कोणी भक्त स्वामी महाराजांना अगदीच मनापासून बोलावतात किंवा स्वामी महाराजांची सेवा ते अगदी मनापासून मनोभावे करतात, त्या सर्व स्वामी भक्तांची भक्तांच्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात आणि त्या भक्तांची जी भक्ती आहे, जी सेवा आहे ती स्वामी महाराजांपर्यंत नक्कीच पोहोचते.
हे बघा, जेव्हा केव्हा आपल्या मनात असा विचार येतो की मला स्वामी सेवा करायची आहे, मी स्वामी सेवा करणार आहे, त्यावेळेस असं समजायचं असतं की आपल्याला स्वामींनी स्वतः निवडलेलं आहे, आपली निवड केलेली आहे, स्वामींना आपल्याकडून त्यांची सेवा करून घ्यायची आहे. म्हणूनच हा विचार आपल्या मनात कुठेतरी आलेला आहे आणि आपण त्या क्षणापासून स्वामी सेवेला सुरुवात करायची आहे. कोणत्याही नियमांची, निर्बंधांची, अटींचं काळजी न करता आपल्याला स्वामी सेवा ही करायची आहे. आता मांसाहाराबद्दल सांगायचं म म्हटल्यास मांसाहार करणं हे चुकीचं आहे, परंतु आता आपल्याला आपल्या शरीराला जी सवय लागलेली असते ती सवय आपण इतकी सहजासहजी सोडू शकत नाही. म्हणूनच मग आपण काय करायचं, स्वामी सेवा तर करावं करायचीच आहे. मग ज्यांना कोणाला स्वामी सेवा करायची आहे आणि जे स्वामी सेवेकरी आहे, नवीन जुने सर्व ज्यांना स्वामी सेवेत सहभागी व्हायचं आहे त्यांनी काय करायचं, ते जर सर्वजण नित्यसेवा करत असेल, स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करत असतील तर त्यांनी काय करायचं आहे, ज्या दिवशी त्या स्वामी भक्तांना मांसाहार करायचा आहे किंवा आपल्या घरात मांसाहार येणार आहे हे आपल्याला माहीतच असतं, आपण आज मांसाहार करणार आहे, त्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून आपलं नित्यकर्म आटपून आपण देवपूजा करायची आहे आणि देवपूजा झाल्यावर लगेच आपली नित्यसेवा आपण करून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर बाकीच्या कामांना सुरुवात करायची आहे. आणि एकदा सकाळी नित्यसेवा झाली की मग तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी मांसाहार घरात आणू शकतात किंवा करू शकतात. मग मांसाहार करायला काही हरकत नाही, परंतु आधी मांसाहार करायचा आणि नंतर नित्यसेवा करायची हे चुकीचं आहे. जर तुम्ही मांसाहार केला असेल तर नित्यसेवा करायची नाही, स्वामींसमोर जायचं नाही, हे लक्षात ठेवा. मांसाहार करून नित्यसेवा करणे चुकीचं आहे. जर मांसाहार केला असेल तर स्वामींची सेवा, कोणतीही सेवा करू नका, नित्यसेवाही करू नका. मी माझा स्वतःचा अनुभव सांगते की मी पण ज्यावेळेस स्वामी सेवेमध्ये आले त्यावेळेस मी मांसाहार करायची, परंतु मला स्वामी सेवा पण करायची होती, मनापासून माझी इच्छा होती, परंतु मांसाहाराच्या भीतीने मी अनेक वर्ष स्वामी सेवेपासून दूर राहिले. पण नंतर मी असं ठाम निश्चय केला की मला स्वामी सेवा करायची आहे तर मी यासाठी मांसाहार बंद करेल. परंतु मी जेव्हा स्वामी सेवेत आले त्यानंतर मांसाहार माझा सुरूच होता. नंतर मी स्वामींसमोर फक्त एकच मागणं मागायची की हे स्वामी महाराज, तुम्ही मला तुमची सेवा करण्यासाठी माझी निवड केली आहे ना, मग आता माझी एक इच्छा पूर्ण करा की माझी अशी इच्छा आहे की मला स्वामी सेवा करायची आहे आणि मांसाहार हा सोडवायचा आहे, बंद करायचा आहे. या प्रयत्नात तुमची साथ द्या, तुमचा आशीर्वाद द्या.
आणि मित्रांनो, खरं सांगते, हळूहळू सहा महिन्याच्या आत स्वामी महाराजांनी माझा मांसाहार बंद केला, सोडवला. त्यासाठी मी स्वामी महाराजांची खूप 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 आभारी आहे. आणि तुम्हालाही जर स्वामी सेवा करायची असेल, मांसाहार करत असाल तर काही हरकत नाही, स्वामी सेवा करा. परंतु मग एका नियमाचं पालन करा की जेव्हा तुम्हाला स्वामी सेवा मांसाहार करायचा आहे तेव्हा स्वामी सेवा करू नका त्या दिवशी. मी तर असं म्हणेल की ज्या दिवशी आपल्याला मांसाहार घरात आणायचा आहे किंवा करायचा आहे त्या दिवशी तुम्ही नित्यसेवा करूच नका. नित्यसेवेत एक दिवस खंड पडला तरी चालेल, परंतु ज्या दिवशी घरात मांसाहार येणार आहे किंवा करणार आहे त्या दिवशी तुम्ही नित्यसेवा करू नका. स्वामी महाराजांची कुठलीही सेवा करू नका. कारण मांसाहार घरात येणार किंवा आपल्याला मांसाहार करायचा आहे या एका विचारानेच आपलं आपलं शरीर हे दूषित होतं. म्हणजे आपले जे विचार आहे ते विचार दूषित होतात. आपल्या मनात किंवा आपल्या घरात एक वेगळ्याच प्रकाराची नकारात्मकता येते. मग जेव्हा आपण स्वामी सेवा करत असतो तेव्हा आपलं जे मन असतं ते एकचित्त होत नाही. आपल्या मनात स्वामी सेवा करत असताना स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचताना वेगवेगळे विचार येतात, मन एकाग्र होत नाही, या असल्या गोष्टी होत असतात. त्यामुळे आणि घरातही आपल्या एक वेगळ्याच प्रकाराची नकारात्मकता येते, घरामध्ये चिडचिड होते, कटकट होतात ज्यावेळेस आपल्या घरात मांसाहार येणार असतो तेव्हा. त्यामुळं ज्या दिवशी आपण मांसाहार आणणार आहोत किंवा करणार आहोत त्या दिवशी तुम्ही एकतर सकाळी लवकर नित्यसेवा करून घ्या किंवा माझ्या म्हणण्यानुसार त्या दिवशी नित्यसेवा करूच नका. नित्यसेवेत एक दिवस खंड पडला तरी चालेल, तुम्ही दुसऱ्या दिवशी नित्यसेवा करू शकतात. परंतु मांसाहारामुळे स्वामी सेवेपासून तुम्ही दूर राहू नका. स्वामी सेवेमध्ये आल्यावर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील, भरभरून तुमच्या मनातील सगळ्या इच्छा मनोकामना ते पूर्ण करतील. फक्त स्वामी महाराजांवर तुमचा जो विश्वास आहे, जी भक्ती आहे, जी श्रद्धा आहे ती तुम्ही अटल ठेवा. अगदी मनोभावे त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांची भक्ती करा. तुम्ही स्वामी सेवा करायला कुठेही कमी पडू पडू नका आणि स्वामी महाराज देखील तुम्हाला काहीही कमी पडू देणार नाही. हा ही माझी ही माझी इच्छा आहे. तर मग आता आजच्या या व्हिडिओमधून तुमच्या मनात जो मांसाहाराविषयी आणि स्वामी सेवेविषयी प्रश्न होतात त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळूनच गेलं असेल अशी मी अपेक्षा करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.